आरक्षणाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोठं वक्तव्य केलंय. जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार करू नका असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. तसंच ज्याच्या त्याच्या मागणीनुसार किंवा आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावं यात दुमत नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय.
तुम्ही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. मित्रांनो, मी राजकारण करत असताना मी जात पात नातं गोतं बघत नाही, माणूस बघतो आणि मदत करतो. इथं काय होतं, काही काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं जातीचं खूळ डोक्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, त्यावेळेस त्यांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आपल्याला गेलं तरच बीडकरांनो आपलं भलं होणार आहे. हे आपण कृपा करून लक्षात घ्या. कोणी चुकीचं डोक्यामध्ये काहीतरी खूळ घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सांगा की बाबा, आपण हाडामासाची माणसं आहेत, सगळ्याचं रक्त लालच आहे, कशाला तू जातीचा आम्हाला सांगतोय. जातीचा जे काही म्हणजे प्रत्येकालाच रिस्पेक्ट दिला पाहिजे, ज्याला त्याला त्यांच्या त्यांच्या मागणीप्रमाणे किंवा त्यांच्या एकंदरीत आर्थिक परिस्थितीप्रमाणे आरक्षण वगैरे मिळावं याबद्दल आमचं कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण त्याच्यातून काही जण राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, त्याला कृपा करून आपण आवर घातला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
Zee 24 Taas.